इंदूरा सीबीएसई शाळेमध्ये विद्यार्थी संसद स्थापना. वसमत तालुक्यातील एकमेव सी बी एस ई शाळेमध्ये आज विद्यार्थी संसदेची स्थापना करण्यात आली. वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांच्या समक्ष त्यांना पद व गोपनीयतेची शपथ देखील देण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्य रुजली जावीत, त्यांना कर्तृत्व व जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी विद्यार्थी संसद महत्त्वाचे कार्य आहे. सदरील उपक्रमामध्ये शाळेतील एकूण त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी नामांकन प्राप्त क झाले होते. त्यापैकी सोळा सदस्यांची निवड लोकशाही पद्धतीने करण्यात आली. सदरील कार्यक्रमामध्ये आमदार राजू नवघरे, बाळूमामा डोरे, जिजा हरणे तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक स्तरावरील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजू नवघरे यांनी या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवल्यामुळे या शाळेचे देखील कौतुक केले आहे. शाळेमध्ये घेण्यात आलेल्या निवडणुकींच्या साठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून खाकरे सर, निवडणूक अधिकारी म्हणून Shri Kalne sir, Pawar sir, Nisar Ali sir, Jaker sir, Avinash sir, Vaman sir, Shrimati Tiwari यांनी या ठिकाणी काम विद्यार्थ्यांना त्यांचे पद वाटप करून त्यांच्या विभागाची जबाबदारी देखील त्यांच्याकडे देण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अतिशय उत्कृष्ट असे करणारे कांबळे सर यांनी तर आभार प्रदर्शन म्हणून आझम पठाण मिस यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. या प्रसंगी आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे आणि यावेळी विद्यार्थ्यांना आमदार राजू नवघरे यांनी मार्गदर्शन देखील करण्यात आलेले पाहूयात.
कार्यक्रमासाठी त्यांचं इन्व्हिटेशन असते आणि पानखेडे सरांनी ही शाळा, इथले सर्व शिक्षकवृंद असतील, यांनी सुद्धा या शाळेची गुणवत्ता कायम ठेवण्याचं काम केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार.
काल इंदूरा सीबीएसई इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थी संसदेचे इलेक्शन घेण्यात आलं, ज्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांना नॉमिनेशन करायचे ते असे फिफ्थ टू नाईन्थ विद्यार्थ्याचे नॉमिनेशन फॉर्म भरून त्यानंतर जे विद्यार्थ्यांचे नॉमिनेशन झाले सर्व विद्यार्थ्यांना त्यांना वोटिंग करून आज या विद्यार्थी संसदेची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. विद्यार्थी हे भारताचे आधारस्तंभ असतात आणि लोकशाहीचे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजले पाहिजेत, त्यांना जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इंदूरा सीबीएसई स्कूलने विद्यार्थी संसदेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी सोळा मेंबर या ठिकाणी इलेक्टेड झालेले असून माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि ती ती ही जी काउन्सिल मेंबरची बॉडी आहे, वर्षभर शाळामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमामध्ये स्पोर्ट डे असेल, कल्चरल ॲक्टिव्हिटी असतील, डिसिप्लिन असेल, शाळेची स्वच्छता असेल, शिस्त असेल, या सर्वांसाठी ही कमिटी या ठिकाणी काम करणार आहे. आणि विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठी या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून हे मूल्य रुजवण्यास मदत होणार आहे. धन्यवाद.